कुठं केलं तर बोला आता.
लका सरपंचाची काहीच किंमत ठेवणार म्हणजे.
एवढं कुठं असतं वय?
इथं बसली होती.
हा.
ए, लगा नाची आता. माझ्या दाजीला लगा नाचे, लगा नाचे. माझ्या दाजीला मारायचं.
मला मारायला?
होय.
ए, या का?
हो, हो.
या. माझ्या आता लय वाघ आहे ते.
लय- लय-
बाळू का?
बाबू, ह्यांना कापून काढील माझ्या दाजीला मला सोड.
काय उडी?
ओ, ओ, थांबा.
बाळू.
ओ, 2 मिनिटं. तुमची आणि आमची भांडण आहे. तुमची मध्ये यायची काय?
माझा दाजी.
माझा मित्र आहे.
अहो दाजी, तुम्ही टाका ठोका.
हा. काय फरक पडतोय? घेऊन आलाय.
अरे.
घेऊन आलाय. घेऊन आलाय. कोणाला? तुम्हाला कोणाला? घेऊन आलाय.
सरपंच आणि मेंबरची हाणामारी चाललेली आहे. बघूया आता काय होतंय या ठिकाणी.
काय
फार टेन्शन आलं. अरे बापरे.
होऊ दे, काय व्हायचं ते? ऐकून घेतोय. ऐकून घेतोय.
ए, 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 यार, काय झालं?
अध्यक्ष,
थांबा.
थांबा.
थांबा. ए,
थांबा.
ए, यार, थांब ना. रामभाऊ, थांबा की. ए, चेअरमन, बावटपणा आहे का काय चेअरमन? ए, अरे बावट रामभाऊ, सोडा की. सोडा मला. ए, चेअरमन.
प्रत्येक वेळेस ऐकून घ्यायला काय?
ए, ए, काय बावट? अरे धरा की रामभाऊ. ए, ए, गप की. हळ. आ, हे काय लगा? ए, बाळासाहेब, धरा की रामभाऊ.
अहो, सोडा राव, ए, मरेल एखादं.
सहन केलं. ए, चेअरमन.
आता नाही सहन करणार.
मेंबर, मेंबर थांबा. ए यार, काय लका बघायची भूमिका.
मेंबर सोडा की.
ए.
रामभाऊ सोडा तुम्ही.
ए, यार, काय लका? रामभाऊ धरा राव. रामभाऊ. धरला की? मला नाही, मला नाही.
नाही, सुभाषराव.
मला नाही.
नका सुभाषराव, मला पडू.
अहो, रामभाऊ.
लागल तुम्हाला.
रामभाऊ मरल राव.
नाही होत. नाही होत सुभाष.
सोडवा. रामभाऊ, रामभाऊ सोडवा राव.
अरे सोडा नका.
मरल एखादा रामभाऊ. ए, रामभाऊ, अहो, मारू नका.
कशाला?
थांबा. काय चाललंय गावात? अरे गावात अराजकता बाजूला. अरे, थांबा, अरे, थांबा.
तर बाळ्या, सरपंच इकडे द्या. अरे, काय? काय चाललंय?
थांबा, थांबा.
आपल्याला काय सहन होत नाही मग सुभाषराव. मला त्याला काही करू शकतं.
आता हा? मागाच्यापासून सोडवा सोडवा म्हणतो तर मला साईडला नेलं आणि ह्यांची तुंबळ हाणामारी झाली.
मला वाटलं आता मिटल, मिटलच, मग मला हातात घ्यावं लागलं कायदा.
हो का, अध्यक्ष, मी अजून बी सांगतोय, मग हा बघा, माघार घेणार.
अरे, कुणाला?
त्यांना.
आम्ही मिटवायला आला, पेटवायला नाही.
भांडणं सांगा, कशावर झाली तुमची? कशावर झाली भांडणं?
आपण तर नव्हतो बाबा.
अध्यक्ष, मग गाडी कुठून आणलं?
मला काय, मला भांडणं म्हणलं की माझा अंग थरथर
मग पोलीस स्टेशनला नेऊ नका म्हणलं तर गाडी कसं उचलून नेलं?
मी नको म्हणत होतो ती असू द्या, असू द्या, मी सांगतो. आता ही कसं आहे, माझा जीवाभावाचं दाजी आहे माझं. जीव तुटणार.
मेहुणा इथं नात्याने चुलत मेहुणा इथं.
मला काठी बघितली तर थरथर कापतो बाबा, त्यामुळे भांडणात पडत नाही.
भांडणं कशावर झाली?
अध्यक्ष, मी सांगतो. दोन कामं मागची आलेली दोघांनी घेतली. तुम्हाला माहिती, चौकात फटाकडा वाजवलं, मला काम नाही मिळालं म्हणून.
ग्रामविकासाची कामं.
ग्रामविकासची. आता आलेली मशानभूमीतल्या रस्त्याचं काम मी करतो म्हणलं प्रामाणिकपणे, तर सरपंच म्हणतात मीच करणार.
आमदार साहेब काय म्हणले सांगा की.
अहो हो.
म्हणजे त्याच्यावरून भांडणं झाले ते होय?
मग काय?
काम कोण तुम्ही घेणार आहे होय?
आमदार साहेब म्हणले काम घ्या.
काय झालं? अध्यक्ष, आपली भेट झाली का आमदार साहेबाची? आम्ही तिघं गेलो, तुम्ही गेला निघून. आमदार साहेबांनी काय सांगितलं की बाबा, मशानभूमीच्या समोरचा रस्ता मंजूर झालाय. तर सरपंचांना फक्त सांगितलं काय, सरपंच नीट करून घ्या, सरपंच नीट काम करून घ्या. ते सरपंचांना असं वाटलं की मलाच काम दिलंय बघा. मग मी सरपंचाकडे गेलो, सरपंचाला म्हणलं, "आला कसं काय?" म्हणले, "नाही नाही," म्हणले, "मी काम करणार आहे." म्हणले, "संजूला नाही काम द्यायचं, माझं मी करणार आहे." म्हणलं, "नाही."
म्हणजे त्याच्यावरून तुमची तुंबळ हाना.
हो.
I, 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 I.
त्यांनी शब्द दिला, 5 वर्ष पुढची सरपंच पद तुम्हाला देतो, तुम्हाला ते.
सरपंच, त्या स्मशानभूमीच्या रस्त्याला निधी किती मंजूर झालाय माहितीये का हो?
नाही, तसं फक्त मंजूर झाला म्हणजे.
चेअरमन, किती झालाय हो?
काहीच नाही सांगितलं.
नाही, आकडा नाही माहित, पण काम मिळाले.
तुम्हाला माहिती आहे?
ते काम माझी बायको सरपंच असताना प्रस्तावामुळे झालेलं आहे, ते बी सांगा.
अहो, आधी ठीक आहे.
तुझ्या बायकोचं तीन वेळा तुम्हाला कशाला सांगतोय? दोन मतात.
अरे गप की बाळा, खून पडतील.
ऐका.
अजून काही घडू शकतं.
नीट माहिती घ्यायची, तुम्ही प्रथम नागरिक आहे. ते काम, त्या कामाची रक्कम 15 लाख रुपये मंजूर झाली आणि 15 लाख हे काम करताना ते ई-टेंडर निघतं, माहिती आहे का? ते ग्रामपंचायतला करता येतं का? त्याचं टेंडर निघलं बी, लोकांनी टेंडर भरलं बी, त्याची काल मुदत पण संपली. जो कोण ठेकेदार बिलोमध्ये ते टेंडर भरलं असेल त्याला ते काम मिळणार आहे. तुम्ही काय एकमेकांची डोकी फोडता?
ऑनलाईन होतं होय?
ऑनलाईन टेंडर आहे.
10 लाखाच्या वर ग्रामपंचायतला करता येत नाही, 10 लाखाच्या आतली कामं ग्रामपंचायत करते.
सुभाषराव!
माझा लय अभ्यास केला मी, ग्रामविकास सगळा कुळून पिलोय, यांना मठ्ठ सगळी.
टेंडर भरायची मुदत पण संपलेली आहे. ह्याचा खून पडतेल राव.
काय रे? अहो, आम्हाला तरी विचारा, ते हाणाहाणी करत बसला वे तुम्ही.
मी सांगतोय सुभाषराव, ह्यांना मारामाऱ्या चांगल्या नसते त्या, मारू नका, ऐकतात काही.
आता हो, मग गाडी तर कसं टाकून चालवलं होतं?
मी सांगतो, मी सांगतो का नेलं. काय झालं असतं, गावात जर संजू शेठला आम्ही ठेवलं असतं, ह्या दोघांनी मिळून त्याला मारलं असतं.
आणि संजू दाजीचा स्वभाव कसा आहे, गावात भांडण पेटलं की पहिले त्यांना सल्ला द्यायचा, पोलीस स्टेशनला जा. म्हटलं, आज संजू दाजी काय करतात बघूया येतात का, गडी अंगाच मागं वाढायला लागला पोलीस स्टेशन म्हटलं की.
सुभाषराव, आजपर्यंत गावागावात, घराघरात जिथं जिथं तंटे झालेत तिथं तुम्ही मिटवण्याचं काम केलं, ह्या माणसाने पेटवण्याचं काम केलं. जा, केस कर, खोटा गुन्हा दाखल कर, 2000 चोरून नेलात म्हणून खोटा गुन्हा दाखल कर, कपडे फाड, असलं काम संजू शेठ केलंय, त्याच्यामुळे आज तुमची पाटण सुजली. कसं काय वाटतंय मार खायला? हा? अरे सुट्टी देऊ नका, अन्याय झाला नाही पाहिजे सहन. तुम्ही अन्याय सहन करू नका, तुम्ही सहन करू नका. मारा.
मारा आणि एकमेकाचे डोके फुटू द्या. पोलीस स्टेशनची गाडी आली की तुम्ही घरात लपून बसा.
लपून नाही,
आपण आम्हाला तोंड कशी पाडावं लागतं ना अध्यक्षांना आणि पोलीस पाटलाला.
अहो, पाटील, जनतेने लोकांची कामं करायला साठी तुम्हाला निवडून दिलेलं असतं की ठेकेदारी मिळवण्यासाठी नाही.
हा?
दाजी, दाजी, तुमचं खाली मान होती, मी वरनं फटाफट मारत होतो, एकटा लढलोय तुमच्यासाठी मी.
सरपंच, लक्षात ठेवा.
कधी कधी?
गबासाठी मिटवायचं हे राव.
ऐकून घ्या.
आम्हाला ठोकं पडलं की पाटलांना आणि मला.
ओ, अध्यक्ष, आता जाऊ दे. मी काय म्हणतोय की गावची काम आहेत ना, आम्ही सगळी समंजसपणाने मिटवून काय करतो, काम करून घेऊ त्यांच्याकडून आणि त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवतो. आम्ही स्वतः कुठल्याही टेंडर घेणार नाही.
ऐका, ह्या काय भानगडी होत्या सुभाषराव, मला ह्या निमित्ताने तुम्हाला बी सांगू द्या. होतंय काय, 10 लाखापर्यंत काय मंजूर आणायची आणि ग्रामपंचायतनी ठरवून घ्यायचं, तुकडं करायचं.
तुकडं तुकडं करायचं.
ह्यांनी 1.5 लाखाचं करा, त्यांनी 50,000चं करा, त्यांनी 2 लाखाचं करा, अर्धवट काम करायचं, निम्मे पैसे खिशात.
मग दर्जा बी नाही कामाचा राहत.
दर्जा. त्याच्यामुळे तुम्हाला लोक नावं ठेवायला लागल्यात, पदाधिकारी मोठे मोठे बदनाम तुमच्यामुळे व्हायला लागल्यात.
हो, रामभाऊ.
आपला राग बेकार आहे बाळ्या.
अरे मला माहितीये, पण तुम्ही रस्त्याच्या सिमेंट उचलून घरी नेलं ह्यांना पण माहिती.
का नेलतं बाळ्या? गावात खड्डं पडलं होतं उंदरामुळे, ते बुजावलं.
ऐका ना.
चाललंय काय?
आणि रामभाऊ, ह्याच्यामुळे काय होतं, समजा सरपंचाला काम मिळलं तर चेअरमन म्हणणार नको त्याच्या कामात अडचण आणायला, मग किती लो क्वालिटीचं काम करणार आणि रस्ता महिन्याभरच उखाडणार.
आणि माझ्यासारख्या इंटरनॅशनल पुढारी तिथं डोकाय गेला म्हणणार तर विरोधासाठी विरोध करतो.
ऐका, आता झाली गेली चूकच मान्य करा, दोघांनी एकमेकांची माफी मागा आणि ग्रामविकासाच्या माध्यमातून गावातली विकास कामं कशी अजून चांगली होतील, रामभाऊच्या पण अनुभवाचा काहीतरी तुम्ही लाभ घ्या, मार्गदर्शन घ्या आणि गाव आपण एक नंबर
मारा माऱ्या करू नका, अहिंसा सत्य असते.
तुम्ही कशाला गाडी टाकून नेलं मग?
नाही, त्याला मार मार नाही, ह्याला मार बसून नाही मग आम्ही लपवला होता.
आलं का लक्षात सरपंच? हो.
तुला ना मला घाल.
हा, या गाव कुठे नका, या या इकडे मोर या.
ऐका आता सुभाषराव, ज्याला कुणाला टेंडर मिळेल त्या माणसाकडून नीटनेटकं काम करून
या, हो, चांगलं माणसं.
काम करून घ्यायचं.
घेऊ.
हा.
जा, गळ्यात पडा, सॉरी, गळ्यात पडा.
या ह्या गोष्टी तुमची पार्टी तुम्हाला, आमची पार्टी आम्हाला, आम्ही आमच्या घरीच्या, तुम्ही तुमच्या घरीच्या.
नाही, नाही, आम्ही गावच्या पार्टीकडून, तुमच्या बी नाही आणि ह्यांच्या बी नाही. अध्यक्ष, चला आपले
गाठ्या पोलीस स्टेशनला जमा करू.
बेकार असतं बेकार.
रामभाऊ, तुम्ही भांडणं पेटवून गाडी बसून कुठं पळत चालला होता?
सुभाषराव, तुम्ही ह्या भांडणात मध्ये नव्हता पडायला पाहिजे, काही घडू शकलं असतं.
अहो, आम्ही इजवायला आलतो, इजवायला.
अहो पाटील, सुभाषराव, ही आवलाजी संजूदाजी नेहमी दुसऱ्याची मिटत आलेली पेटावतो. आज म्हणलं आपण बघावं हे तर कसं होतंय.
लय बेकार मारलोय.
आणि मग काय, आम्ही पेटावली म्हणजे नाही इजणारी पेटावणारी माणसं.
तिघांच्या अंग सुजली असते.
आणि मग रामभाऊच्या माझ्या डोक्यात आलं, आम्ही सोडतोय कोणाला.
गावात सगळीकडे सांगा सोडवत होतो.